महानगर अतिक्रमण हटाव विभागामार्फत पैठणगेट ते क्रांती चौक सब्जी मंडी परिसरामध्ये अतिक्रमणे निष्कासित करण्याकरिता मार्किंग करण्याचे काम सुरू करण्यात आले. हा शहरातील अगदी गजबजलेला परिसर आणि मुख्य बाजारपेठ असल्याने या ठिकाणी असलेल्या अतिक्रमणामुळे वाहतुकीस नेहमीच अडथळा निर्माण होतो. यामुळे ही कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. मार्किंग पूर्ण झाल्यानंतर लवकरच अतिक्रमणे निष्कासन करण्याची कारवाई देखील सुरू करण्यात येईल.
कारवाई महानगरपालिका प्रशासनाने मार्किंग केलं चालू आहे. आपण पाहू शकता.
मेजर भाऊ थोडं बाजूला.
थोड़ा प्लीज थोड़ा कॉपरेट करिए. जिसकी प्रॉपर्टी है वही रुकिए भाई, बाकी बाकी के लोग चले जाइए प्लीज. जो लोग की प्रॉपर्टी है ना वही रुकिए, तो बाकी के लोग चले जाइए. ए बेटा तुझं काय काम आहे बेटा? ए बेटा जा बाहेर, जा शाळेला कॉलेजला जा प्लीज थोड़ा सा.
U C N T V न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या पैठणगेट या भागामध्ये आपण उपस्थित आहोत. आपल्याला माहीत असेल तीन चार दिवसापूर्वी इथं पैठणगेट या ठिकाणी दोन तुलक भांडणामुळे म्हणजे चोराच्या भांडणामुळे एकाचा हत्या झालेली होती. त्या हत्येचा परिणाम आपल्याला दिसायला लागलेला आहे. आपण याच्या पहिले पण बघितलं असेल का मुकुंदवाडीला जेव्हा एक हत्या दोन मित्रामध्ये हत्या मर्डर झालं त्यावेळेस सुद्धा मुकुंदवाडी येथे त्यांनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण काढण्याचं काम केलं होतं. आजही पैठणगेटला तीच प्रवृत्ती होत आहे. कारण ती आपण बघित आहोत जेव्हा यांनी आता काल परवा जे आहे तर स्टेशन सर्वे घेतला होता, आज त्यांनी मार्किंग केली आहे. मुख्य जो रस्ता आहे क्रांती चौक ते पैठणगेट जाणारा हा तीस मीटरचा आहे व पैठणगेट ते जो आतमध्ये रस्ता जातो तो तीस मीटरचा आहे आणि आतमधले जे रस्ते ते बारा आणि नऊ मीटरचे. सगळ्या रस्त्यावर आज महानगरपालिकेने मार्किंग केलेले आहे. मार्किंग करताना आपण बघित आहोत की इथलचे जे व्यापारी असतील किंवा तिथे नागरिक असतील त्याचा हुजूम त्यांच्या पाठीमागे चालत आहे. हे मार्किंग करायला बहुतेक उद्या ते अतिक्रमण काढतील. आपण पाहत राहा U C N T V news. धन्यवाद.
आपल्याला टेपनं डिस्टन्स मोजणं आहे. आता इथून जर तुम्ही तीस मीटर लावला, हा तीस मीटर रोड भरतो. आता हे सर्व जे तीस मीटरमध्ये आले अतिक्रमण, इंडियन मोबाईल आणि जे आतमध्ये जे फिरते ते त्यांच्या क्षेत्रात आहे पण त्याच्या परमिशन आहे असं आहे. त्याचा एफ एस I तुम्हाला मिळेल.
हा, तेच तेच विचारलं. आणि आम्ही पैसे आम्ही पैसे उचलले नाही आम्ही.
रोडमध्ये जे जागा नाही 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 तुम्हाला जे आहे ना त्याचा ॲडिशनल एफ एस I मिळेल त्याचा.
हा, पैसे उचलले नाही आम्ही.
नाही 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 तुम्हाला एफ एस I मिळेल.
हा, तेच म्हटलं.
हा, नाही.
आणि आता जी जागा जागा चालली आमची डेव्हलपमेंटला आमचा काही प्रॉब्लेम नाही सर.
हो सर, तुम्हाला एफ एस I मिळेल, ते नियमातच आहे.
हां हां,
हो हो तुमची जे सरकारी याच्यात चालते ना रोडमध्ये त्याचा एफ एस I मिळतो तुम्हाला. हो नाही नाही मिळतो.
तेच विचारलं. Thank you sir, धन्यवाद सर.
क्रांती चौक ते पैठणगेट पैठणगेट भागामध्ये मार्किंग केलेली काय म्हणणार?
आम्ही काल मान्य माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशाने आणि वावळे साहेब यांच्या आदेशाने पैठणगेट परिसरामध्ये टोटल स्टेशन सर्वे केलेला आहे. त्याच्यानंतर नवीन डी पी प्रमाणे जो मंजूर डी पी आहे त्याच्यामध्ये आपण हा सुपरइम्पोज केला. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी किती बाधित आहे हे आम्ही सर्व डायमेन्शन सहित आम्ही आज मार्किंग करून दिलेली आहे.
कुठून कुठपर्यंत केलं? म्हणजे हा जो मोठा रोड आहे हा क्रांती चौक पैठणगेट किती मीटरचा आहे?
आम्ही आता आम्ही आता नाही क्रांती चौकचा आम्ही आता टोटल स्टेशन सर्वे उद्या सुरू करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही आता हा तीस मीटरचा रोड पैठण गेटपर्यंतचा, त्याच्यानंतर हा नऊ मीटर रोड, हा त्यानंतर हा बारा मीटर लकी ज्यूस सेंटर समोर बारा मीटर, हा हा बारा मीटर आणि हा नऊ मीटर, हा जो चौक आहे आजूबाजूचा हा आम्ही मार्किंग करून दिलेला आहे.
आतमधला पुतळ्यापासून तर रोडपर्यंत,
त्याच्यानंतर क्रांती चौक ते पूर्ण पैठण गेट पासून आतमध्ये तो आम्ही टोटल स्टेशन सर्वे झाल्यानंतर मग आम्ही त्याच्यानंतर मार्किंग करू.
म्हणजे हा पूर्ण पैठणगेट एरिया आपण करणार आहे. पुढे पुढे मग आपण जाणार आहे क्रांती चौक
हा क्रांती चौक ते आम्ही पैठण गेट मधून आतमध्ये जाणार आहोत.
या रोडवर आपण जाणार इथं व्यापाऱ्यांचं सहकार्य कसं आहे?
हो हो तिथपर्यंत मार्किंग करून देणार. चांगलं सहकार्य आहे, मार्किंग देणं चांगलंच आहे ना, रोड मोकळा होणे, पार्किंगची सुविधा आहे, ते सर्व.
आपलं नाव?
Rahul Malkede, town planning department.